कोट्यवधींच्या बिलांसाठी कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. लाडक्या बहिणींना पैसे देतात, मग आमच्या हक्काची बिले कधी देणार? शीतल नवलेंचा रोखठोक सवाल. राज्यभरातील ठेकेदारांचे कोट्यवधी रुपयांचे घेणे शासनाकडे आहे. एकट्या धुळे जिल्ह्यात साडेसहाशे कोटी रुपयांची रक्कम शासनाने ठेकेदारांची थकविली असून त्यामुळे ठेकेदार कर्जबाजारी झाले आहेत. त्यांचे मालमत्ता विकण्याची वेळ त्यांच्यावर आली असून लाडक्या बहिणींना शासन पैसे देते, लाडक्या भावांचीही काळजी आहे, मग कर भरणाऱ्या आणि वेळेवर विकास कामे करून देणाऱ्या ठेकेदारांची बिले शासन का अडवून ठेवत आहे, असा रोकड सवाल धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे सदस्य शीतल नवले यांनी या ठिकाणी जाब विचारला. तर प्रशासनाला निवेदन देऊन देखील शासनाकडे कोणत्याही प्रकारचे उपाययोजना होत नसल्याने काम बंद करत आज जिल्हाधिकारी कार्यालयावर कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनने मोर्चा काढला. आता तरी शासनाने आमची देयके द्यावीत अशी मागणी नवले यांनी केली असून कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनने जिल्हाधिकाऱ्यांना सदर या निवेदनात म्हटले आहे की दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस संघटनेच्या वतीने सविस्तर मागणीसह सह संघटनेचे पत्र दिले होते. मात्र शासनाने अद्याप याबाबत कोणत्याही उपाययोजना व कारवाई केली नसून राज्यातील सर्व विकासाची कामे दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून बंद केलेली आहेतच. याचाच आता पुढील पर्याय राज्यातील कंत्राटदारांकडे शिल्लक नव्हता. त्यामुळे कंत्राटदार यांची मागणीची शासनाने गंभीरपणे दखल घेण्यासाठी आज राज्यव्यापी मोर्चाचे आयोजन केले होते. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयापासून धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या सदस्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. यावेळी आर डी सींना याबाबत निवेदन दिले. तर धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन अध्यक्ष संदीप महाले, सचिव प्रकाश पांडव, अभिनय गीते, इंजिनियर आशिष अग्रवाल, संजय पाटील, अमृत पाटील, एस एम नवले, अरविंद राजपूत, अक्षय मुंडके, केदार जोशी यांच्यासह सर्वच कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे सदस्य, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
लवकरात लवकर बिलं मिळावे.
कॉन्ट्रॅक्टर
हो.
बऱ्याच दिवसापासून विषय नाही का?
हो.
धुळ्याचे साडेसहाशे कोटी रुपये जवळ पेंडिंग वेगवेगळ्या योजनेमध्ये
आता तुम्हाला हा हम्म. हम्म.
आणि संपूर्ण महाराष्ट्राचे जवळजवळ नव्वद हजार कोटी रुपये.
हम्म.
आणि मागच्या सहा महिन्यापासून म्हणजे दिवाळीपासून पेमेंट चाललेले नाही. आणि त्याच्यापूर्वी आलेलं आहे, फक्त मार्चला पेमेंट आलं होतं.
हम्म. हम्म.
आता बँकेचे आणि याचे इतके तकाते चालू आहे आमच्या मागे, कारण आम्ही कर्ज काढून सगळे कामं पूर्ण केलेले आहेत.
हम्म. हा.
म्हणजे अशी परिस्थिती होऊन गेलेली आहे की प्रॉपर्टीच्या लिलावाच्या सुद्धा नोटिसा काढल्या गेल्या आहेत कॉन्ट्रॅक्टरना.
हम्म.
आपल्याला कल्पना असेल की लोकसभा निवडणूक व विधानसभा निवडणुकीपूर्वी शासनाने बरेच कामं पी डब्ल्यू डी अंतर्गत काढले होते. ते कामं आम्ही कंत्राटदारांनी स्वतःचे पैसे लावून कामं पूर्ण केले व आज संपूर्ण महाराष्ट्राचे जवळजवळ नव्वद हजार कोटी रुपये शासनाकडे घेणे आहे. त्याच्यातल्या साडेसहाशे कोटी रुपये हे फक्त धुळे जिल्ह्याचं घेणं आहे व आमचे प्रलंबित बिलं वेळेवर मिळत नसल्याने आमची आर्थिक विटंबना झालेली आहे. आम्ही बँकेचे कर्ज असेल, खाजगी कर्ज असतील काढून हे कामं पूर्ण केलेले आहे. त्याचप्रमाणे या कामाला लागणारं मटेरियल आम्ही काही व्यापाऱ्यांकडून उधारीवर घेतलेले आहे, त्यांचे देखील देणं आम्हाला ला आहे. अशा परिस्थितीमध्ये कंत्राटदाराला आता स्वतःची मालमत्ता विकण्याची देखील वेळ आलेली आहे. आम्ही सातत्याने मागील सहा महिन्यापासून शासनाला वेगवेगळ्या स्तरावरती निवेदन दिलेले आहे, परंतु अद्याप देखील शासनाने आमचं कुठलंही देयक अदा केलेले नाही व आता मार्च एंड असल्याने बँकेचा सारखा तगादा आमच्या मागे चालू आहे. बऱ्याचशा आमच्या कॉन्ट्रॅक्टर बंधूंना बँकेच्या नोटीस आलेल्या आहेत. काही कॉन्ट्रॅक्टरांना तर मालमत्ता जप्तीचे देखील नोटीस आलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आम्ही शासनाला विनंती करतो की ज्या पद्धतीने आपण लाडक्या बहिणींना व लाडक्या भावांना योजनेचा लाभ देत आहात, तर आम्ही करदाते आहोत, तर आमचं देखील बिलं अदा करण्यात यावे. आपल्याला सर्वांना कल्पना असेल की भारताच्या जी डी पीमध्ये शेतीनंतर जर कोणाचं कॉन्ट्रीब्युशन असेल तर इन्फ्रास्ट्रक्चरचं आहे. तर एक सक्षम असं व्यवसाय जो शासनाला खूप मोठ्या प्रमाणात कर देतो, नोकरीच्या संध्या उपलब्ध करून देतो, रोजगार नि चा संध्या उपलब्ध करून देतो, अशा व्यवसाय जर बळकट करायचं असेल तर कॉन्ट्रॅक्टरांची बिलं हे वेळेवर अदा केली पाहिजे, अन्यथा कॉन्ट्रॅक्टर बंधू भविष्यात कदाचित अशी वेळ येईल की ज्याप्रमाणे शेतकऱ्याने आत्महत्या केल्या तर कर्जाला कंटाळून काही कॉन्ट्रॅक्टर ते पाऊल देखील उचलू शकतात. आजच्या या निवेदन देण्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांकडे आलो आहोत व आजपासून संपूर्ण महाराष्ट्रभर काम बंद आंदोलन करणार आहोत.